मोक्यातील पाहिजे असलेला आरोपी झेरबंद बारा गुन्हे नोंद असलेला आरोपी शिताफीने अटक फरार असलेला असले कोपरगाव तीन तालुक्यांमध्ये चोरी जबरी चोरी घरफोडी दरोडा दोरड्याची तयारी इत्यादी बारा गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला चपळ व खतरनाक आरोपी टिचन त्र्यंबक भोसले राणार सलाबतपूर निवासा यास नेवासा डीबी पथकाने मोठ्या शिताफीने झेरबंद केले आहे मागील चार वर्षापासून सानी गुणे अन्वेषण शाखा नगर पोलीस ठाणे नेवासा तसेच श्रीरामपूर पोलीस ठाण्यातील पथके सदर आरोपीच्या मागावर होती परंतु आरोपी हा मोठा चपळ असून घरी न झोपता लपून छपून राहायच्या रात्रीच्या वेळी केळी डाळीम बागांमध्ये किंवा उसाच्या फळामध्ये झोपून राहायचा पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या नियोजनाखाली मागील काही दिवसांपासून नेवासा पोलीस ठाण्याच्या डीवी पथकाने सलाबुतपूर वरखेड भागामध्ये उसाच्या केळीच्या व सोयाबीनच्या शेतामध्ये दिवसभर काम करून माहिती काढली बुधवारी सलाबुतपूर येथील एका पेट्रोल पंपावर मोटरसायकल मध्ये पेट्रोल भरताना दिसून आला असता त्याला पोलिसांची भनक लागताच त्याने मोटरसायकल सोडून धूम ठोकली पोलिसांनी सुमारे अडीच किलोमीटर पाठलाग करून त्या शिखलामध्ये शिताफीने मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे सदर आरोपी फिंगरप्रिंट तंत्रज्ञानाद्वारे पोलीस ठाणे निवासाकडील सौदाळा व तरवाडी येथील घरफोडीच्या दोन गुन्ह्यांमध्ये देखील वॉन्टेड होता सदर आरोपीकडून पोलीस ठाणे

व सुनील गंगावने व श्रीरापूर मोबाईल सेल से पोलीस हवालदार सचिन धनाड यांनी केली आहे